कोपरगाव शहरातील नगर परिषद हद्दीतील तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यालयाच्या समोरची आपण दृश्य पाहतो. या ठिकाणी रस्त्याने जे आहे ते तळ्याचं स्वरूप धारण केलेलं आहे. आपण पाहतो की या ठिकाणी कोपरगाव शहरातील तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यालय आहे आणि त्या शेजारीच एक एल I सीची बिल्डिंग देखील आहे. या ठिकाणी दररोज आपल्या कामकाजासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात, परंतु या नागरिकांना या ठिकाणी आल्यावरती मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. या काही दिवसांपूर्वी नगर परिषदेच्या वतीने लाखो रुपयांचा निधी खर्च करून पेवर ब्लॉक या ठिकाणी बसवण्यात आले, परंतु ड्रेनेज व्यवस्था नाही आणि पाणी निघण्यासाठी वाट देखील नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसाचं पाणी साचल्याचं चित्र आहे आणि त्यामुळे जे नागरिक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जे तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयामध्ये, एल I C कार्यालयामध्ये जे येणारे नागरिक आहे, महिला वर्ग आहे, वृद्ध आहे, त्यांना मोठ्या अडचणींना या ठिकाणी तोंड द्यावं लागत आहे. त्याचबरोबर जे दुचाकी स्वार आहे त्यांना पाण्यातून वाट काढावी लागत आहे. दररोजच्या दिवशी या ठिकाणी कोणी ना कोणी पडतं अशी घटना जी आहे तर घडत आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी आहे. तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यालय असल्याने मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक येत असतात, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने अनंत अडचणींना नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहतोय की तलाठी आणि मंडल अधिकारी कार्यालयाच्या समोरची ही दृश्य आहे आणि रस्त्याने आता तळ्याचं स्वरूप जे आहे तर धारण केल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर एल I सीची ही नूतन इमारत या ठिकाणी झालेली आहे आणि या इमारतीमध्ये देखील अनेक लोक जे आहेत तर आपल्या कामकाजासाठी दररोजच्या दिवशी येत असतात, परंतु मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचल्याने त्यांना वाट काढण्या काढताना मोठी अडचण होते आहे आणि रस्त्याच्या कडेहून त्यांना वाट काढावी लागत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या नगरपालिकेच्या वतीने लाखो रुपयांचा निधी जर खर्च होत असेल तर त्या पद्धतीच्या सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजे. आपण या ठिकाणी पाहतोय एक वृद्ध जे आहे या ठिकाणी पाण्यातून वाट काढताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे ही सर्व परिस्थिती पाहता आता नगर परिषदेचे अधिकारी यावरती काय तोडगा काढणार आणि कशा पद्धतीने व्यवस्था करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन इरफानसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.